नमस्कार मित्रांनो, मी Jyoti Mujmule. आज मी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे भरपूर मनापासून स्वागत करते. तर मला आज आई सकाळपासून म्हणत होते की आज मला गाणं म्हणायचं आहे. तसं तर भरपूर दिवसाआधीपासून मला सांगत होते की मला गाणं म्हणायचं आहे म्हणून. तर आज आईनं हट्टच केला, आज मी म्हणतेच म्हणून. चला तर आज आमची आई गाणं म्हणणार आहे. नक्की हा माझा व्हिडीओ बघा मित्रांनो. तर म्हणा मग, गाणं चालू केलं आहे.
साऱ्या दुनियेत गाजलं नाव रे, साऱ्या दुनियेत गाजलं नाव रे, भीमरायाने सोडिले गाव, भीमरायाने सोडिले गाव. बुद्धजनीचे बंडल अर्पिले दैवत दैतांचे, बाबा दैवत दलितांचे. अन्यायाचे झुंजात जगले जीवन नीराचे, बाबा जीवन नीराचे.